अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरातील दोष, वास्तूतील दोष, जीवनातील दोष, आयुष्यातील दोष म्हणजेच आपल्या घरात लागलेले जे दोष आहेत ते काढण्यासाठी आपल्याला प्रदोष हा उपवास करायचा आहे. प्रदोष म्हणजे आपले जे दोष आहेत, म्हणजे कुठलेही असू द्या, आपल्या शरीरातले दोष असू द्यात, मनातील दोष असू द्यात, आयुष्यातले दोष असू द्यात, घरातील दोष, कोणतेही दोष असू द्यात, मग ते पैशासंदर्भातले दोष असू द्यात किंवा लग्नासंदर्भातले दोष असू द्यात, वादविवादातले दोष असू द्यात, जे काही दोष आहेत ते दोष दूर करण्यासाठी आपल्याला प्रदोषचे बारा उपवास करायचे. म्हणजे बारा प्रदोष आपल्याला उपवास करायचे आहे. आणि उपासना म्हणजेच प्रदोष. आणि हे उपासना प्रदोष आपल्याला केल्यानंतर आपल्यातली सगळे दोष निघून जातात. हे करत असताना आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. प्रदोष काला का प्रदोषाच्या काळात म्हणजेच प्रदोष ज्या दिवशी असतो त्या दिवशी संध्याकाळी सहा ते सातच्या वेळेत एक तांब्याचा तांब्या पाणी जल भरून घ्यायचं आणि ते घेऊन तुम्ही महादेवाच्या मंदिरात जायचं आणि त्या महादेवाच्या मंदिरात महादेवावरती उत्तरेला तोंड करायचं आणि आपली पाठ दक्षिणेला करायचं आणि ते तांब्यातलं पाणी त्या महादेवाच्या शिवलिंगाच्या पिंडीवरती एकसारखी धार सोडायची, म्हणजे धार न तुटता ते पाणी एकसारखं त्या शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करायचं आणि नमः शिवाय किंवा ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा किंवा अष्टोत्तर शतनामावली तुम्ही एकशे आठ म्हणायची किंवा तुम्ही अकरावा शिवलीला अमृतातला अकरावा अध्याय तिथं बसून वाचायचा आणि महादेवांना प्रार्थना करायची, हे शिवलिंग, हे महादेव, हे भोळ्या शंकरा, आमच्यातील जे दोष आहेत ते सगळे दूर व्हावेत आणि आम्हाला ह्या दोषातून मुक्त करा, अशी तुम्ही प्रार्थना करायची आणि घरी निघून यायचं. हे तुम्ही प्रदोष दिवशी बारा प्रदोष करा, तुमच्या आयुष्यातले कुठलेही दोष असतील ते शंभर टक्के निघून जातील. हा उपवास तुम्ही करायचा आहे आणि मगच तुम्ही हे उपाय करायचे आहेत. हा उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. व्हिडिओमधले उपाय सेवा तोडगे जे आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, केंद्रानुसार आहेत, नक्की करा.
आणि तुम्ही स्वतः ह्या सगळ्या अडचणीतून दूर व्हा. श्री स्वामी समर्थ.